Student good morning. आजचा जो विषय आहे आपला तो पोलीस भरती करणारे किंवा वनरक्षक भरती करणारे जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी हा मित्रांनो खास आपण आजचा व्हिडिओ बनवतो. आणि या माध्यमातून आता जे आपण ग्राउंड करत आहात तर चांगली बाब आहे. ग्राउंडसोबतच मित्रांनो जो आपला अभ्यासक्रम आहे आणि त्याचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसनुसार आपण आपला अभ्यास करणं गरजेचं आहे. किमान सहा ते सात तास आपण अभ्यासाला द्यावेत, दोन अडीच तास आपण ग्राउंडला द्यावेत. आणि ग्राउंड आणि अभ्यास झाल्यानंतर जसं आता स- माझ्या मित्रांनी सांगितले की तुमची झोप देखील पाच सात घंटे आवश्यक आहे. आणि यासोबतच मित्रांनो आपल्या आहारावर आपलं कंट्रोल असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये कडधान्य असेल, प्रोटीन असेल. आणि मित्रांनो आपण जे आहे ते जे जनरल नॉलेज आहे आपलं, त्या जनरल नॉलेजकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण आपलं ग्राउंड किती जरी चांगलं असेल असलं असेल आणि जर आपण इतर मार्कमध्ये ज्याला ज्या मुलांना जनरल नॉलेज आणि इतर याच्यामध्ये जास्त मार्क पडतात तर ते लगेच स्विफ्ट घेतात आणि आपलं वेग त्यांचा तिथे जनरल नॉलेजमध्ये वाढतो. आणि या संदर्भात आता उद्यापासून आपण भूगोल आणि राज्यशास्त्र सुरुवातीला संविधानिक कुठले कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्याचा मुख्य ढाचा काय आहे या संदर्भात आणि जनरल नॉलेजचा आपण अभ्यास कसा कराल याही संदर्भात आपण काही येत्या काही दिवसातच मार्गदर्शन करणार आहोत. तर आपला अभ्यास चालू ठेवा. धन्यवाद.
मित्रांनो, सध्या the- police भरतीची मोठी जाहिरात निघलेली आहे आणि प्रत्येक शहरामध्ये जे विद्यार्थी आहेत ते पोलीस भरतीची तयारी करत आहेत. आम्ही सुद्धा सकाळी गेल्यावर ग्राउंडवर विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करताना दिसतात. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये जर आपल्याला जर योज- व्यवस्थित जर नियोजन केलं तर तुमचा हा पोलीस भरतीचे स्वप्न आहे ते लवकरच तुम्हाला पूर्ण होईल. याचं कारण एक मित्रांनो की आपण जे आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि जो सराव करायचा आहे ग्राउंडवर, तर त्यासाठी एक ठराविक टाईमटेबल आखून घ्या की रोज कमीत कमी पाच ते सहा तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. त्यानंतर कमीत कमी दोन ते अडीच घंटे तुमचे रोज ग्राउंडवर प्रॅक्टिस झाली पाहिजे. मित्रांनो, याच्यामध्ये काय करा की जे आपले गणित वगैरे जे विषय आहे तर त्याची तुम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित करा आणि जे सामान्य ज्ञान आहे तर याच्या ज्या डेली ज्या अपडेट आहेत तर त्या रोजच्या रोज वर्तमानपत्र ते कंटिन्यूमध्ये त्याचं वाचन करा. त्याच्यानंतर आपण ग्रुप स्टडी करा. मित्रांनो, ग्रुप स्टडी केल्यामुळे जे काही काही प्रश्न आपल्याला माहीत नसतात आणि ज्या क- त्याचे आपल्याला विस्तृत विवरण त्याचं समजून घेऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, की याच्यामध्ये जे आहे तर आपला योग्य प्रकारे झोप, तर कमीत कमी सहा ते आठ तास कमीत कमी झोप झाली पाहिजे. यामुळे तुमची शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक शांतता आपल्याला लाभेल आणि एकाग्रता झोप जास्त झाल्यामुळे चांगली झाल्यामुळं एकाग्रता वाढेल आणि एकाग्रता झाल्यामुळे तुमचा अभ्यास चांगला होईल. तसेच मित्रांनो, आपण काय करा, या कालावधीमध्ये प्रोटीनयुक्त आहार खा, अंडी, मटण, दूध यांचं सेवन चांगल्या प्रमाणात करा आणि आपलं वजन जे आहे ते वजन नियंत्रित ठेवा. वजन जर तुम्ही नियंत्रित जर ठेवलं तर तुम्हाला तुमचं जे ग्राउंडमधलं जे टार्गेट आहे ते लवकर आणि कमी वेळामध्ये बाकीच्या विद्यार्थ्यापेक्षा लवकर पूर्ण करता येईल. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आमचे जे व्हिडिओ आहेत हे पोलीस भरतीसाठी आणि सर्व शेतकरी आणि सर्व बांधवासाठी आ- असतात. तर आमचे जे चॅनल आहे ते तुम्ही रोज बघा आणि उद्यापासून आम्ही एक एक टॉपिक नवीन सांगणार आहे पोलीस भरतीचा.
एक एक टॉपिक उद्यापासून चालू करू.
तरी आपण हे एक एक टॉपिक लक्ष देऊन ऐका आणि तंदुरुस्त राहा, फिट राहा, अभ्यास करा. धन्यवाद.